नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण दिंडी स्पेशल बाजार आमटी, पंढरीच्या वारीची मज्जाच न्यारी, भन्नाट चवीची पटकन होणारी, जिभेला चव आणणारी अशी बाजार आमटी कशी बनवायची ते बघणार आहे. आता ही बाजार आमटी कशी फेमस झाली तेही तुम्हाला सांगणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील करकंब हे बाजार आमटीचं उगमस्थान आहे. सोलापूरमध्ये यापूर्वीपासूनच बाहेरच्या गावातील व्यापारी बाजारासाठी येतात. खाण्यासाठी काहीतरी बनवावं या उद्देशाने ते 4 ते 5 डाळी एकत्र करून आमटी बनवत असत. या आमटीची चव भन्नाट आहे, त्यामुळे ती अगदी कमी वेळात बाजारात फेमस झाली. याच कारणामुळे त्याचे नाव बाजार आमटी असं पडलं. भन्नाट चवीची पटकन होणारी, जिभेला चव आणणारी बाजार आमटी कशी बनवायची ते बघणार आहे. बरेच जण प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या प्रकारची ही बाजार आमटी बनवत असतात, पण आज आपण ह्या 5 डाळी घेऊन डाळीची आमटी कशी बनवायची ते बघणार आहे. खूप छान होते, चवीला अप्रतिम, भाकरीबरोबर भाकरी चुरून त्याबरोबर आमटी आणि वरपून खाण्यासाठी ही मज्जा खूपच छान आहे. तर यासाठी इथे जो पोहे खायचा आपला चमचा आहे त्या चमच्याने मी सर्व एक एक चमचा ह्या डाळी घेतलेल्या आहे. हरभरा डाळ 1 चमचा, उडीद डाळ 1 चमचा, मटकीची डाळ 1 चमचा, मूग डाळ 1 चमचा आणि तूर डाळ 1 चमचा. आता ह्या डाळी आपल्याला थोड्याशा तेलावर खमंग अशा भाजून घ्यायच्या आहे. तर बघा, गॅसवर पॅन गरम झालेला आहे आणि त्यावर आपल्याला अगदी थोडंसं तेल घालायचं आहे. आता या तेलामध्ये आपल्याला ह्या डाळी भाजून घ्यायच्या आहे. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आणि भाजून घ्यायचं आहे. आता मंद गॅसवर खमंग अशा ह्या भाजून घेऊया. तर इथे बघू शकता, डाळ एकदम छान अशी खरपूस आपली भाजलेली आहे. आता आपण एका ताटामध्ये काढून ही डाळ थंड करून घेऊ. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता ही डाळ आपली पूर्ण थंड झालेली आहे. आता ही डाळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहे. खमंग अशी भाजली की आपली आमटीसुद्धा खूप छान अशी चवीची होते. तर बघा, यामध्ये आता आपल्याला 5 ते 6 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, त्यानंतर आपल्याला 1 वाटी इथे किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला थोडीशी कोथिंबीर, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गोडा मसाला, 1 चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा कश्मीरी लाल तिखट. आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हे तिखट घालायचं आहे. तुम्हाला किती माणसांसाठी करायची त्यानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण ठरवून घ्यायचं आहे. आता हे आपण वाटून घेऊ. तर बघा, अशा पद्धतीने आपण सर्व हे डाळ मसाला सर्व वाटून घेतलेला आहे. असं प्रेमिक्स जरी तुम्ही बनवून ठेवलं तर कधीही तुम्ही आमटी बनवू शकता. तर चला आता आपण आमटी बनवायला सुरुवात करूया. तर बघा, गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये एक जो भाजीचा चमचा असतो त्या चमच्याने 1 चमचा तेल घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल घालायचं आहे. कुणाला जास्त आवडतं, कुणाला तरी जास्त आवडते, कुणाला तेल कमी आवडतं, त्यानुसार तुम्ही तेल घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, छान अशी फुलवून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्येच घालायचं आहे आपल्याला कढीपत्ता. पण एक लक्षात असू द्या की ह्या आमटीमध्ये हळद घालायची नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. आता जिरं आणि मोहरी छान अशी आपण फुलवून घेऊ. तर बघा, जिरं आणि मोहरी कढीपत्ता छान असं फुललेलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम स्लो करायची आणि त्यानंतर आपण ही डाळ वाटलेली आहे हे सर्व यामध्ये घालून घ्यायचं आहे. खमंग असं आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर मिश्रण आपलं छान असं परतून झालेलं आहे. यामध्ये आपल्याला छोटा अर्धा चमचा साखर घालायची आहे. त्यामुळे काय होतं, जी आपली तरी आहे किंवा कट म्हणतात तो खूप छान येतो. बघा, सर्व मिक्स करून घेऊ आणि आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे गरम पाणी. गरम पाण्यामुळे काय होतं, चव छान येते, तरी छान येते आणि याची चव ही टिकून राहते. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं. आता तुम्हाला किती घट्ट पातळ त्यानुसार तुम्ही पाणी घालायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. तर बघा, इथे मी 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ आणि छान अशी उकळी काढायची आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ.
बघा, मीठसुद्धा आपण छान असं हलवून घेतलेलं आहे. तर बघा, आमटी मला जरा घट्ट वाटते म्हणून मी अजून अर्धा ग्लास पाणी घालणार आहे. आता आमटीला छान अशी उकळी काढायची आहे आणि 5 ते 7 मिनिटासाठी आपण छान अशी ही आमटी शिजवून घेणार आहे, म्हणजे छान अशी चव येईल. खमंग असा वास सुटला आहे, कारण सर्व डाळी आपण भाजून घेतलेल्या आहे. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची आमटी बनवली जाते. प्रत्येक गावातली, प्रत्येक शहरातली वेगवेगळी पद्धत असते, वेगवेगळा मसाला टाकला जातो. यामध्ये आपण गोडा मसाला वापरलेला आहे, कारण गोडा मसाल्याने छान अशी चव येते. गोडा मसालासुद्धा मी घरीच बनवलेला आहे, त्याचीसुद्धा रेसिपी मी अपलोड केलेली आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर बघू शकता. जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि लाईकसुद्धा जरूर करा. मित्रमैत्रिणींसोबत माझ्या रेसिपी तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. तर बघा, आमटीला छान अशी उकळी आलेली आहे आणि यावरती असा फेस आलेला आहे. जशी जशी आमटी आपली शिजत जाईल तसा तसा हा फेस पूर्ण कमी होऊन जातो. आता यामध्ये घालायची आहे आपल्याला कोथिंबीर. 3 ते 4 मिनिटे आपण ही आमटी उकळून घेऊ. तर तुम्ही इथे बघू शकता आपली आमटी अप्रतिम झालेली आहे आणि तुम्ही इथे तरी बघू शकता, खूप छान अशी तरी आलेली आहे आणि चव तर अप्रतिम झालेली आहे. तुम्हाला जर चाखून बघा एकदा, आळणी वाटत असेल तर यामध्येच उकळीमध्येच मीठ टाका, कारण आपण चवीपुरतंच मीठ टाकलेलं आहे. कधी कधी काय होतं, कमी जास्तसुद्धा मीठ होऊ शकतं. आणि एकदम 10 मिनिटात होणारी ही आमटी आहे. तर ही आमटी तुम्ही एकदा नक्की करून बघा, मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली ते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.